एका नवीन रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. थंडीमध्ये मिळणाऱ्या सगळ्या भाज्या आपल्याला बाजारामध्ये पाहायला मिळत आहेत. गाजर, वाटाणा, फ्लावर छान छान असं. तर एकदम ताज्या ताज्या अशा भाज्यांचे ना आज आपण मिक्स व्हेज बनवणार आहे. अगदी साध्या सिंपल पद्धतीने झटपट तयार होणार आहे मिक्स व्हेजची भाजी ना चमचमीत अशी हॉटेलपेक्षा पण भारी आपण घरच्या घरी तयार करूया. तर त्यासाठी मी ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत, बघू शकता. आणि त्या भाज्यांसाठी मी दोन मोठे कांदे आणि दोन टोमॅटो करणार घेतलेले आहेत ग्रेव्हीसाठी. तर ह्या सगळ्या भाज्या आहेत ना आपण तेलामध्ये थोड्याशा परतून घेणार आहेत, जेणेकरून आपण आज ग्रेव्हीचं ग्रेव्हीवाली मिक्स व्हेज बनवणार आहे. तर ग्रेव्हीमध्ये ह्या भाज्या परत शिजल्या शिजायला खूप वेळ लागतो किंवा नीट शिजल्या जात नाहीत ना, त्यामुळे आपण काय करायचं आहे, भाज्या थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायच्यात. म्हणजे साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत इथे वाफवून घ्यायच्यात आपल्याला ह्या भाज्या तेलामध्ये. तर बघू शकता मी फ्लावर टाकलाय, बटाटा टाकलाय. आता आपण इथे वाटाणे पण टाकणार आहोत. सगळ्या भाज्या आहेत ना हळूहळू अशा तेलामध्ये मी चांगल्या परतून घेतलेल्या आहेत आणि याला चांगलं नरम असं करून घेतलेले आहेत. तर मिक्स व्हेजची भाजी तर आपल्या सगळ्यांना आवडत असते आणि आता थंडी तर छान गाजर पण बाजारात यायला लागलेत, हिरवे वाटाणे, ओले वाटाणे यायला लागलेले आहेत. मिरची आहे ती ढोबळी मिरची, फ्लावर, सगळे अगदी ताज्या आणि फ्रेश अशा भाज्या आपल्याला पाहायला मिळतात. तर ह्या मिक्स व्हेजची भाजी ना आपण अशी तयार करू शकतो. तर मी काय केले, या तीनच भाज्या परतून घेतलेल्या आहेत. आता पनीर जे आपण घेतले ना ते ऑप्शनल आहे, तुम्हाला जर इथे पनीर नसेल वापरायचं नाही वापरलं तरी पण चालतंय. तर ढोबळी मिरची आहे ना जास्त आपल्याला परतायची नाही आहे, कारण त्याच्यात जास्त जर तुम्ही परतली ना तर त्याला कडवटपणा येण्याची शक्यता असते. त्यामुळे मी तेलावरती अगदी दोन मिनटं ना इथे अशी परतून घेतलेली आहे आणि लगेच काढून घ्यायची आपल्याला. इथे जास्त हिला परतवायची नाही आहे, नाही तर कडू लागण्याची शक्यता आहे. आणि पनीर मी आता तेलामध्ये ना नंतर भाजून घेणार आहे. तर या कढईत राहिलेल्या तेलामध्ये आपण जे ग्रेव्हीसाठी कांदा वापरलाय ना घेतलेला आहे, तो कांदा आणि टोमॅटो आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं. इथे आपल्याला जास्त लालसर किंवा त्याला गोल्डन कलर येईपर्यंत कांदा भाजायचा नाही आहे, थोडासा असा तेलामध्ये लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये लगेच थोडंसं मी मीठ टाकलंय, जेणेकरून आपला कांदा आहे ना लगेच भाजला जाईल पटपट. थोड्याशा लसणाच्या पाच सहा पाकळ्या टाकलेल्या आहेत. आणि आता इथे आपण आहे ना टोमॅटो टाकून कांदा आणि टोमॅटो चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर असं कांदा टोमॅटो चांगलं परतून घेतलंच ना तेलामध्ये तर ती ग्रेव्ही इतकी टेस्टी लागते ना. कच्च्या कांदा टोमॅटोच्या पेक्षा ना भाजलेल्या कांदा टोमॅटोची ग्रेव्ही खूप टेस्टी लागते आणि भाजी पण आपली खूप चवदार होते. तर तुम्ही जर असं कांदा टोमॅटो भाजून घेत नसेल तर एक वेळ नक्की कांदा टोमॅटो भाजून घ्या आणि मग याची भाजी बनवा, बघा किती छान अशी भाजी आपली तयार होते.
तर कांदा टोमॅ टोमॅटो असं थोडंसं मऊ होईपर्यंत मी भाजून घेतले. इथंपर्यंतच भाजून घ्यायचे, जास्त पण आपल्याला भाजायचं नाही आहे. गॅस मी बंद केले. आता हे गार झाल्यानंतर याची पेस्ट करून घेऊया. आता आपण ज्या भाजी कढईमध्ये भाजी करणार आहोत ना त्या कढईमध्ये मी तेल टाकून घेतले आणि आता पनीर आपण जे पनीर घेतलं होतं ना ते तेलामध्ये मी भाजून घेणार आहोत. आणि भाजीसाठी हा कांदा आहे ना असा चौकोनी आकाराचा असा कापून घेतलाय भाजीत टाकण्यासाठी. त्याच्या अशा पातळ असे जे काप आहेत ना मी सुट्टे करून घेतलेले आहेत. म्हणजे हॉटेलमध्ये जसे कांद्याचे काप, ढोबळी मिरचीचे काप असतात ना भाजीमध्ये, तसेच मी इथे केलेले आहेत. म्हणजे अगदी हॉटेलसारखी दिसणारी भाजी आपण घरच्या घरी खूप टेस्टी कशी बनवू शकतो ना ते मी किंवा मी कशी बनवते मिक्स व्हेजची भाजी हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या भाज्या परतल्या आहेत. पनीर आपण तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. गाजर मात्र मी इथे परतलेलं नाही आहे तेलामध्ये, कारण गाजर आहे ना आपण डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये मिक्स करूया, लगेच म शिजलं जातं. तर आता भाजीला फोडणी टाकून घेऊया. तेलामध्ये मी हा जो कांदा घेतला आहे तो एक कांदा घेतला आहे छोटासा, त्याचे असे पाकळ्या काढून घेतल्या, तो तेलामध्ये थोडासा भाजून घ्यायचा आणि आपण जी कांदा टोमॅटोची पेस्ट करून घेतली ना ती पेस्ट आता मी या तेलामध्ये टाकून घेणार आहे. तर बघू शकता आपल्या कांदा टोमॅटोचं पेस्ट जी आपण भाजून घेतली त्यामुळे छान असं पेस्टला कलर पण आला आहे आणि तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. तर तेलामध्ये चांगली परतल्यानंतर मी लगेच यामध्ये गाजर मिक्स करणार आहे आणि थोडंसं या ग्रेव्हीमध्येच आहे ना आपण गाजर थोडेसे भाजून घेणार आहे. गाजर लगेच शिजले जातात, त्यामुळे मी याला तेलामध्ये अगोदर परतलेले नाही आहेत, डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये मिक्स केलेत. थोडासा क्रंचीपणा पण त्या गाजराचा आपल्याला लागतो भाजीमध्ये, त्यामुळे छान असे मऊ पण होत नाहीत. आता आपण आपले मसाले टाकूया. तर एक ते दीड चमचा धना पावडर टाकली आहे, थोडी अर्धा चमचा हळद टाकली, लाल तिखट टाकले एक चमचा. कलर येण्यासाठी आपण इथे लालसर कलर येण्यासाठी बेडगी मिरचीचं तिखट टाकलेलं आहे आणि एक चमचा आहे ना गरम मसाला टाकलेला आहे. आता इथे तुम्हाला आहे ना आपल्याला पावभाजीचा मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा पनीरची पनीरचा जो मसाला असतो ना तो कोणताही एक मसाला तुम्ही इथे दोन चमचे टाकू शकता. तर त्यामुळे याच्यामुळे ना आपल्या भाजीला छान अशी टेस्ट पण येते. तर मी इथे ना पनीरचा मसाला असतो ना तो टाकलेला आहे दोन चमचे आणि आपण ज्या तेलामध्ये फ्राय करून घेतलेल्या भाज्या आहेत ना त्या टाकून मिक्स करून घेणार आहे. चवीपुरतं मीठ टाकायचे आणि या भाज्या आपल्याला चांगल्या पेस्टमध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर पनीर आपल्याला इथे या स्टेजला लगेच टाकायचं नाही आहे.
तर थोडंसं पाणी टाकून आहे ना आपण ह्या भाज्या आता चांगल्या वाफवून घ्यायच्यात, कारण आपण साठ ते सत्तर टक्के भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या तेलामध्ये. आता आपल्याला ह्या चांगल्या मऊ अशा शिजवून घ्यायच्या, त्यामुळे आपल्याला इथे पाणी ओतायचे. तुम्हाला जर इथे घट्ट भाजी ठेवायची असेल तर भाज्या शिजतील इथपर्यंतच पाणी ओता, परंतु आज मी तुम्हाला ग्रेव्हीवाली मिक्स भाजी करून दाखवणार आहे, त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता आपल्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकून झालेल्या आहेत. आता आपण झाकण ठेवून येणार ही भाजी चांगली वाफवून घ्यायची आहे. तर मीडियम गॅस किंवा स्लो गॅस, स्लो असा गॅस, मीडियम स्लो गॅस करत करत आहे भाजी वाफवून घेतलेली आहे. बघू शकता आपल्या भाज्या पण चांगल्या शिजत आलेल्या आहेत. आता इथनं आपण जे पनीर घेतलं तर ती याच्यामध्ये टाकून घेणार आहे, कारण आपल्याला अजूनही भाजी तयार झालेली नाही आहे. अजून आपल्याला जवळजवळ पाच मिनटं तरी भाजी आपल्याला अजून वाफवून घ्यायची आहे. त्या त्या पाच मिनटं अगोदर मी हे पनीर याच्यामध्ये मिक्स केले, म्हणजे हे जास्त गाळ पण पनीर होत नाही आणि सगळा मसाला पण आपल्या पनीरला लागून जातो, टेस्ट पण याच्यामध्ये जाते. इथे या स्टेजला मी थोडंसं बटर टाकलेलं आहे. तुम्हाला जर ऑप्शनल आहे, नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालतं, किंवा इथे दोन चमचे तूप टाकलं तरी पण चालतं. बटरमुळं किंवा तुपामुळं भाजीला टेस्ट खूप छान येते. तर बघू शकता असं झाकण ठेवून मी चांगलं तीन ते चार मिनटं भाजी चांगली उकळून घेतलेली आहे आणि आपली ही ग्रेव्हीवाली मिक्स भाजी रेडी आहे. बघू शकता सगळ्या भाज्या किती छान शिजलेल्या आहेत, कलर पण त्याला छान आलेला आहे आणि आपली ही पनीर किंवा मटार सगळं मिक्स छान असं भाजीमध्ये मिक्स झालेलं आहे आणि मिक्स व्हेज आपली ढाबा स्टाईल किंवा हॉटेलसारखी मिक्स व्हेज आपली तयार आहे. अगदी रेस्टॉरंटला मिळते तशी मिक्स व्हेजची भाजी तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता अगदी दाटसर घट्टसर अशी आपली ग्रेव्हीवाली पनीर किंवा मिक्स व्हेजची भाजी, पनीर मिक्स व्हेजची भाजी तयार आहे. तुम्ही ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा नानबरोबर, जिरा राईसबरोबर सर्व करू शकता. लहान मुलं पण आवडीने खातात. थंडीमध्ये हे मिळणाऱ्या घरात आपल्या भाज्या तर थोड्या थोड्या शिल्लक असतील तेव्हा पण आपण सगळ्या अशा मिक्स भाज्या बनवून ही भाजी बनवू शकतो. नक्की ट्राय करून बघा. बघू शकता किती छान अशी आपली ही भाजी तयार आहे. अगदी चटपटीत अशी घरच्या घरी सगळ्या घरातल्या भाज्या वापरून भाजी तयार. Thank you.